नमस्कार मंडळी. मंडळी, तुम्ही कधी विचार केला आहे का की जर न्यायालयाने एका व्यक्तीचं जात प्रमाणपत्र मान्य केलं असतं तर त्याचा परिणाम असा झाला असता की संपूर्ण मराठा समाजाला कुणबी म्हणून घोषित करावं लागलं असतं? हो, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही मंडळी. मुंबई हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट या दोन्ही न्यायालयांनी मराठा बांधवांना सरसकट कुणबी म्हणून संबोधण्यास नकार दिला आहे. या निर्णयामुळे केवळ कायदेशीरच नाही तर राजकीय पातळीवरही मोठा पेच निर्माण झाला आहे, कारण हा प्रश्न थेट मंत्रिमंडळ उपसमितीपुढे आलेला आहे. दोन्ही न्यायालयाच्या निर्णयामुळे या समितीसमोर सर्वात मोठा अडसर उभा राहिला आहे आणि त्यामुळेच सरकारनं महाधिवक्त्यासोबत सल्लामसलत करण्यासाठी आज संध्याकाळी पाच वाजताची तातडीची बैठक बोलावण्यात आलेली आहे. म्हणजेच मंडळी, मराठा समाजाला सरसकट कुणबी म्हणून मान्यता देता येणार नाही असं स्पष्ट होत आहे आणि हेच आहे सगळ्यात मोठं संकट. आणि आज आपण हाच मुद्दा समजून घेणार आहोत. मित्रांनो, मराठा समाजाला सरसकट कुणबी मान्यता मिळावी का हा प्रश्न अनेक वर्षापासून चर्चेत आहे, पण न्यायालयीन इतिहास पाहिला तर या प्रश्नाला आधीच स्पष्ट उत्तर मिळालेलं आहे. मंडळी, सन दोन हजार एक मध्ये बाळासाहेब रंगनाथ चव्हाण यांना जात पडताळणी समितीने कुणबी जातीचं प्रमाणपत्र दिलं होतं. आता हे प्रमाणपत्र दिल्यानंतर जगन्नाथ होले यांनी यावर आक्षेप घेतला आणि त्यांनी याविरोधात तक्रार दाखल केली. मात्र त्यांना योग्य तो न्याय मिळाला नाही, त्यामुळे त्यांनी थेट मुंबई हायकोर्टाचं दार ठोठावले. या खटल्यात महाराष्ट्र शासन आणि बाळासाहेब चव्हाण हे प्रतिवादी बनले आणि सतरा ऑक्टोबर दोन हजार तीन रोजी या प्रकरणाचा निकाल लागला. न्यायमूर्ती बी एच मार्लापोल्ले आणि न्यायमूर्ती ए एस बग्गा यांच्या खंडपीठाने एक महत्त्वाचा निर्णय दिला. न्यायालयाने आपल्या आदेशातील सतराव्या परिच्छेदेत स्पष्ट लिहिलं आहे, जर बाळासाहेब चव्हाण यांना मिळालेलं प्रमाणपत्र आम्ही मान्य केलं तर त्याचा परिणाम असा होईल की महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाजाला कुणबी म्हणून स्वीकारावं लागेल आणि जर असं झालं तर तो एक सामाजिक मूर्खपणा ठरेल. कोर्टाचा हा जो निर्णय होता तो बाळासाहेब चव्हाण यांनी मान्य केला नाही. त्यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. तिथं न्यायमूर्ती बी एन अग्रवाल आणि न्यायमूर्ती पी के बालसुब्रमण्यम यांच्या खंडपीठासमोर ही याचिका दाखल करण्यात आली. पंधरा एप्रिल दोन हजार पाच रोजी सुप्रीम कोर्टानं या प्रकरणात अंतिम निकाल दिला. निकाल अगदी ठाम होता. सुप्रीम कोर्टानं स्पष्ट सांगितलं की मुंबई हायकोर्टाने दिलेला निर्णय योग्य आहे, त्यात कोणताही हस्तक्षेप करण्याची आम्हाला गरज वाटत नाही. त्यामुळे ही याचिका फेटाळण्यात आली. मंडळी, याचा सरळ अर्थ असा की देशातील सर्वोच्च न्यायालयानेही हे स्पष्ट केलं आहे की मराठा समाजाला सरसकट कुणबी म्हणून मान्य करता येणं शक्य नाही. आता या दोन न्यायालयीन निर्णयाचा परिणाम असा झाला आहे की मराठा समाजाला सरसकट कुणबी म्हणून स्वीकारण्याचा मार्ग जवळजवळ बंद झाला आहे आणि यामुळेच आज मंत्रिमंडळ उपसमितीसमोर मोठा पेच निर्माण झाला आहे. म्हणूनच मित्रांनो, संपूर्ण समाजाच्या भविष्याशी निगडीत असलेला हा मुद्दा केवळ राजकीय नाही तर न्यायालयीन दृष्टिकोनातून देखील अतिशय गंभीर आहे. आज प्रश्न असा आहे की जेव्हा दोन्ही उच्च न्यायालयांनी स्पष्ट शब्दात सरसकट कुणबी म्हणून नाकारला आहे तेव्हा पुढे सरकार यावर नेमका काय मार्ग काढणार?
आता याबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला वाटतं का की मराठा समाजाला कुणबी म्हणून मान्यता मिळायला हवी की न्यायालयाचा निर्णय योग्य आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून असेच महत्त्वाचे अपडेट्स मिळविण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.